कोकणातला समुद्र आणि इथे दिसणारी उंच नारळाची झाडं हे इथे येणाऱ्या सर्व पर्यटकांचं मोठं आकर्षण. कोकणात नारळाचं उत्पादन भरपूर, मात्र त्याच्यावर चढून नारळ काढणं, माड साफ करणं हे मोठं कौशल्याचं काम आणि तितकंच धोकादायकही. गेली वर्षानुवर्ष हे काम इथले अनेक पुरुष करतात. मात्र काही महिन्यांपूर्वी एक इथे वेगळी घटना घडली आणि गेल्या कित्येक वर्षांची ही पुरुषांची मक्तेदारी एका तरुण मुलीने मोडून काढले. आज आपण भेटणार आहोत नेहा पालेकर या तरुणीला. नेहा, नमस्कार.
नमस्कार.
नेहाने सहा महिन्यांपूर्वी भाट्ये नारळ संशोधन केंद्रात नारळावर चढण्याचं प्रशिक्षण घेतलं. आपण जाणून घेऊया तिच्या या प्रशिक्षणाचा अनुभव. नेहा, या प्रशिक्षणाकडे तू कशा पद्धतीने वळलीस त्याच्याबद्दल जरा सांग.
हो. अ, कोरोनामध्ये मी घरीच होते लॉकडाऊन असल्यामुळे. तर अ, अशा कालावधीत आजीला व्हॉट्सअपवर एक न्यूज आली की भाटे येथे नारळ संशोधन केंद्रात प्रशिक्षण आहे. तर तिने मला सजेस्ट केलं की तू पण ह्याच्यात सहभागी हो. तर आजी मला प्रत्येक कलांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देतच असते. त्याच्यातून मला प्रेरणा मिळाली. मी भाट्यात गेले, तिथे प्रशिक्षण घेतलं. सहा दिवसांचं प्रशिक्षण होतं. सहा दिवसांमध्ये अ, नारळाला लागणारे रोग, त्याच्यावर औषधोपचार, त्याच्यावरती चढ नारळाच्या म्हणजे माडावर चढल्यावरती अ, घेण्या म्हणजे विंचू वगैरे चावला तर तिथे प्रथमोपचार काय करावे याबद्दलचं प्रशिक्षण, किंवा त्याच्यावर चढण्यापूर्वी कोणत्या प्रकारचे योगासनं करावीत, ह्या सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण आम्हाला तिथे देण्यात आलं.
उंच माडाच्या झाडावर चढण्यासाठी नेहा एक विशिष्ट प्रकारची शिडी वापरते. तर नेहाकडून आपण आता त्या शिडीची माहिती घेऊया. नेहा, या शिडीबद्दल काय सांगशील? ह्याला काय म्हणतात?
ही हा डावा पाय आहे, म्हणजे ह्याच्यावरती आपण डावा पाय ठेवून चढतो वरती आणि ह्याच्यावरती उजवा. पहिला हा लावायचा असतो माडाला, नंतर हा. ही ही स्ट्रिंग आहे, ही माडाच्या गोल फिरवली जाते आणि इथे अडकवली जाते. दोन्ही सेमच आहे. आणि हा सेफ्टी बेल्ट घेतलाय मी वेगळा असा, की ज्याच्यामुळे मी माडावर चढताना मला भीती वाटत नाही आणि समजा शिडी जरी सटकली पायातून तरी ह्याच्या मार्फत मी अडकून राहू शकते माडावर.
म्हणजे आपल्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी ह्या शिडी आणि सेफ्टी बेल्टच्या माध्यमातून घेतलेली आहे.
काळजी मी घेतली. हो.
अतिशय सुंदर. नेहाने आता या शिडीबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. आता आपण माडावर चढण्याचा प्रात्यक्षिक नेहाकडून घेऊया. दर्शक हो, आता मी इथे जवळपास पन्नास फूट उंचीचा माड आहे हा आणि मी स्वतः इथे चाळीस फूट उंचावर टेरेसवर उभी आहे. हे मुद्दाम तुम्हाला सांगते अशासाठी की कोकणात जवळपास साठ सत्तर फूट उंची इतके माड आपल्याला दिसतात आणि एवढ्या उंचीवर आपण बघताय नेहा या शिडीच्या साहाय्याने चढलेली आहे आणि या अशा पद्धतीने चढून ती हे नारळ काढते. आपण जर आजूबाजूला इथे बघितलं तर प्रत्येक घराच्या आजूबाजूला अशा पद्धतीने उंचच उंच आपल्याला नारळाची झाडं दिसतात. आपण एकदा त्याच्याकडेही नजारा हा बघूया. कोकणातली इथली घरं आणि प्रत्येकाच्या आजूबाजूला दिसणारी ही माडाची झाडं.
कोकणात मी आत्ता जसं म्हटलं त्या पद्धतीने जवळपास सत्तर ऐंशी फूट उंचीची माड झाडं दिसतात नारळाची. खूप जुने वृक्ष इथे नारळाचे आपल्याला बघायला मिळतात आणि खरोखरच एवढ्या उंचीवर चढणं हे एक सगळ्यात मोठं कसब आहे. नेहासारख्या या तरुणीने आज इथल्या अनेक तरुणींसमोर व्यवसायाचं एक नवं दालन उघडं आहे हे दाखवून दिलं आहे. आपण स्वतःवर विश्वास ठेवला, आपल्या भीतीवर मात केली तर निश्चितच इथल्या उपलब्ध साधन सामुग्रीचा वापर करत आपण आपल्या गावात राहून एक चांगल्या पद्धतीने व्यवसाय कौशल्य विकसित करून अर्थार्जन करू शकतो, हे नेहा पालेकर या तरुणीने दाखवून दिलंय. LetsUpp मराठीकडून नेहा तुला आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. LetsUpp मराठीसाठी सोनाली सावंत, Ratnagiri.